अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. तर तुमच्या घरात बरकत येण्यासाठी आज मी तुम्हाला स्वामीमय उपाय सांगणार आहे. तर कसं होतं, आपण कितीही प्रयत्न केलं, काहीही केलं तर आपल्याला यश मिळत नाही. कितीही प्रयत्न केलं तरीही, कितीही कष्ट केलं तर यश मिळत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार अनेक वेळा नकारात्मक ऊर्जेचा अतिरेक आणि देव आणि आपला पितरांचा आशीर्वाद आपल्याला भेटत नाही. त्यामुळे आपण कितीही प्रयत्न केलं, कितीही कष्ट केलं तरी घरात बरकत येत नाही. तर काही काम आपलं होत होत आलं ते एकदम बिघडतंच. तर वास्तुशास्त्रानुसार ही मी आज तुम्हाला 5 उपाय सांगणार आहे, ते त्याचा तुम्ही नक्कीच उपयोग करा आणि तुमच्या घरात बरकत नक्कीच येईल. तर काय होतं, नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात तर वास्तूमध्ये जास्त झाली तर आपल्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर काही भेटत नाही. तर आज मी तुम्हाला 5 उपाय सांगणार आहे. त्या 5 उपाय तुम्ही केल्यानंतर तुमच्या घरात नक्कीच लक्ष्मी येईल आणि तुमच्या बरकत पण तुमच्या ह्याच्यात नक्कीच येईल. तर पहिला उपाय आहे की आपण कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात करताना कापूर हा जाळतोच. तर कापूर जाळल्यामुळं काय होतं, आपल्या घरातील जी निगेटिव्हिटी आहे ना ती निघून जाते. तसं कापूर हा सर्व देवांना प्रिय आहे. कापूर जास्त शक्यतो शंकराला तर जास्तच प्रिय आहे. कापूर जाळल्यामुळे घरातील निगेटिव्हिटी तर जातेच जाते, त्यामुळं घरातील वातावरण पण हा शुद्ध होण्यास शुद्ध होतं. त्यामुळे तुम्ही रोज घरात एक तरी कापूर नक्की जाळा. शक्य नसेल तर तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळा कापूस हा घरात जाळा. त्यामुळं आपल्या घरात अन्नधान्याची कमी होत नाही, घराचे भांडार पूर्ण असं भरलेलं राहतं. तर हा पहिला उपाय, कापूर तुम्ही घरात रोज कंटिन्यू एक तरी कापूर नक्कीच जाळा. तसंच कापूर जाळल्याबरोबर तुम्हाला तर माहिती आहे, दान केल्यानं आपण जेवढं दान करतो त्याच्या दुप्पट आपल्याला देव देतो. त्यामुळं अन्नधान्य करायची तुम्ही निडळ हातानं अन्नधान्य करायला शिका. त्यामुळे आपण एक पट जरी आपण अन्नधान्य लोकांना दिलं तर 2 पट आपल्याला देव तो देतो. त्यामुळं निडळ हाताने अन्नदान करायला शिका. दुसरा उपाय म्हणजे दररोज आपण घराच्या बाहेर तर दिवा लावतोच संध्याकाळ झाल्यानंतर. तर हा दिवा लावताना मोहरीचा दिवा लावा आणि मोहरीचा तेलाचा दिवा लावा आणि त्याच्यामध्ये 2 लवंगा टाका. त्या 2 लवंगा टाकल्यामुळे काय होतं तर आपल्या देवी देवताचा आशीर्वाद तर भेटतोच, परंतु पूर्वजांचा पण आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद ह्याच्यामुळं भेटतो. त्यामुळं हा दिवा तुम्ही नक्कीच लावा. तसेच स्वयंपाक केल्यानंतर काय करायचं, आपण स्वयंपाक करायला घेतला की आपल्या तव्यावर 2 थेंब असं दुधाचं तुम्ही शिंपडा आणि त्यानंतरच तुम्ही स्वयंपाक करायला घ्या. आणि ती स्वयंपाक केल्यानंतर पहिली भाकर ही आपल्याला गाईला द्यायची. गाईला देताना आपण कणिक जी मळतो ना त्याच्यामध्ये थोडं तुम्ही गूळ टाका आणि ही पहिली भाकर गाईला द्या. तसेच पशुलाही तुम्ही अन्नधान्य टाका. त्यामुळं काय होईल, आपल्या घरात तर समृद्धी येईलच, त्याचबरोबर आपल्या घरी लक्ष्मीही नक्कीच नांदेल.
तिसरा उपाय म्हणजे काय, तर तिसरा उपाय हा जेवणाच्या ताटाबद्दल आहे. तर आपण काय करतो, जेवण घेतल्यानंतर एक हाताने ते ताट धरतो आणि तसंच दुसऱ्याला जेवायला तो देतो. तसं करायचं नाही. आपण जेवणाचं ताट हे आदरपूर्वक दोन हाताने धरायचं आणि टेबलावर नेऊन ठेवायचं. आणि जेवताना पण आपण हळूहळू सावकाश, त्या अन्नाचा अपमान होणार नाही, अन्न खाली सांडणार नाही ह्याची काळजी घ्यायची. जेवल्यानंतर अन्न ताटात काही शिल्लक ठेवायचं नाही, सर्व अन्न खायचं. आणि जेवण झाल्यानंतर ताटात पण हात धुण्याची पद्धत नाही, त्यामुळे जेवण झाल्यानंतर ताट आपण बेसिनमध्ये ठेवायचं आणि हात पण तिथंच धुवायचा, ताटात कधीही हात धुवायचा नाही. त्यामुळं काय होतं, आणि संध्याकाळी आपण जे भांडी उष्टी असतात ना, ते आपण कधीही भांडी रात्री उष्टी ठेवू नये. त्यामुळं लक्ष्मी आपल्या घरून कायमची जाते. आणि शक्य असल्यास तुम्ही स्वयंपाकघरातच जेवण करा, नसेल तर ॲडजस्ट असेल तरच करा, नसेल तर तुम्ही काय हॉलमध्ये जेवला तरी चालेल. पण आपण जे घाण हे उष्टी भांडी रात्रीची सकाळी घासतो ना, तुम्ही तसं करू नका. रात्रीची भांडी रात्रीच धुवा, त्यामुळं आपल्या घरात लक्ष्मीची बरकत नेहमीच येईल. तसेच काय आपल्या आर्थिक अडचणी असतील तर त्या पण ह्याच्यामुळे सुटून जातील. त्यामुळे हा तुम्ही तिसरा उपाय नक्कीच करा. चौथा उपाय हा आहे की ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळी झाडू मारू नका. तर संध्याकाळी झाडू मारू नका हे तर प्रत्येक वेळेस तर सांगतच असते मी की संध्याकाळी 4 ते 5च्या नंतर तुम्ही झाडू मारू नका, कारण त्यावेळेस पार्वती आणि महादेव हे भ्रमण करीत असतात, त्यामुळे तुम्ही संध्याकाळी झाडू मारूच नका. तर झाडू हा कुणालाही दिसला नाही पाहिजे. घरी जर पाहुणे आले तर त्यांना आपली लक्ष्मी दिसता कामा नये, त्यामुळे झाडू तुम्ही शक्यतो कुणालाही दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवा. आणि घराच्या भिंतीत ना त्यांना तडे पडून देऊ नका. ते जर पडले असतील ना स्टाईल आहे तर तुम्ही त्याची दुरुस्ती नक्कीच करा. नंतर आपले घराचा ईशान्य कोपरा आहे ना, तो नेहमी स्वच्छ ठेवा, कारण ईशान्य कोपऱ्याला देवतेचे स्थान आहे. ईशान्य म्हणजे ईश म्हणजे ईश्वर आहे, ईश्वराचं ते स्थान आहे, त्यामुळे तो ईशान्य कोपरा नेहमी स्वच्छ ठेवा. ईशान्य काय तुम्ही घराचे चारही कोपरं नेहमी जाळ जळमाट असेल तर अमावस्येच्या दिवशी ते नेहमी स्वच्छ करा. घरात आपल्या कधीही घाण ठेवू नका, कारण घरात जर घाण ठेवली ती निगेटिव्हिटी येते आणि निगेटिव्हिटी आल्यामुळं आपल्या घरात लक्ष्मी कधीही वास करत नाही. तसेच पश्चिम दिशा ही कधीही रिकामी ठेवू नका, हे अशुभ मानलं जातं. पाचवा उपाय म्हणजे स्त्रीचा आदर करा, कारण स्त्री ही घराची लक्ष्मी आहे. तुम्ही स्त्रियाचा आदर करायला शिका. स्त्रीचा आदर झाला तर लक्ष्मी आपल्या घरी नक्कीच नांदेल. तसेच घरातून बाहेर जाताना पुरुषांनी पण वरचा शर्टचा खिसा जर फाटलेला असेल तर तो दुरुस्त करा म्हणून नंतर घाला. आणि घरातून बाहेर पडताना आपल्या वरच्या खिशामध्ये 1 रुपयाचं नाणं तरी नक्कीच घेऊन जा, कारण वरचा खिसा कधीही रिकामा घेऊन जाऊ नये. त्यामुळे आपल्या घरात लक्ष्मी कधीच येत नाही. आपले दातही नेहमी स्वच्छ ठेवा. आपल्याला स्वच्छ राहायला शिका, कारण आपण जर स्वच्छ असेल तर आपल्याला आळस येणार नाही. आळस जर नाही आला तर आपण कामही म्हणजे मोठ्या ह्याने आपल्याला आळस जर नाही आला तर आपण काम कसं उत्साहानं करतो ना, तशीच कामं आपण उत्साहानं करतो. आणि त्यामुळं आपण कामं जर उत्साहानं करील तर आपल्या घरी लक्ष्मी नक्कीच येईल. त्यामुळं कुठल्याही गोष्टीला लक्ष्मी जर पाहिजे असेल तर तुम्हाला आळस करायचा नाही आणि कष्टाशिवाय पर्याय नाही. त्यामुळं कष्ट करा, कष्ट केल्यावर लक्ष्मी आपोआपच आपल्या घरी येते. कष्टाबरोबर आपल्याला नशिबाची पण साथ लागते. त्यामुळे हे उपाय तुम्ही नक्की करा. हे 5 उपाय केल्यानंतर तुमच्या घरात लक्ष्मी तर नांदेल, पण तुमच्या घरात बरकत येईल, सुख समृद्धी ऐश्वर नक्कीच लाभेल. तर हीच माझी स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव.